मित्रांनो, tharlatarmag मालिकेचा नुकताच एक starpravah वाहिनीने behind the scene shoot share केलेला आहे. तर यामध्ये आता महिपत हा नुकताच परत प्रतिमाला मारणार असतो, तर तेव्हा सायली ही येते आणि तिच्या मागूनही एक गुंड येत असतो, त्यामुळं सायलीमध्ये येते. मग आता सायली आणि दोघे हे थांबलेले असतात. प्रत परत मग महिपत हा गोळी झाडणार असतो, तर तेवढ्यात पोलीस येतात आणि वरती गोळी मारतात आणि मग तेव्हा महिपत हा मागे जायला लागतो आणि सायली हे दोघेही अर्जुनजवळ येतात. मग अर्जुन त्यांना बाजूला घेऊन जातो आणि पोलीस हे चारीकडून महिपतला घेरतात आणि तेव्हा मग भरपूर गुंडे असे महिपतचे येतात आणि अर्जुनला मारायला लागतात. तेव्हा मग अर्जुन हा त्यात सगळ्यांना मारायला लागतो.
तर यामध्ये थोडक्यात पुढे काय होणार आहे हे पाहायला मिळत आहे.
तुम्हाला याचा पूर्ण भाग हवा असेल आणि tharlatarmag मालिका तुम्हाला आवडत असेल आणि तुम्ही पाहत असाल तर कॉमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.